असा उभा राहिलाय. आ?
तर welcome back to our channel. आज आम्ही चाललो आहोत कुठे बाबू?
कुठे चाललोय आपण आज?
कुठे चाललोय आपण? घुमी घुमी करायला चालली आहे. कुठे चालली आहे तू? तिलाच माहिती नाही ऍक्च्युली ती कुठे चालली आहे.
ती झोपेतून उठून आली.
हा, तर ऍक्च्युली आज आम्ही चाललो अनायशाचा प्री बर्थडे शूट करायला.
येस, सो बर्थडेच्या आधीचा शूटसाठी आम्ही चाललोय आणि खूप घाई गडबड झाली, त्यामुळे डायरेक्ट निघाल्यावरच आम्ही स्टार्ट केलाय vlog.
हा, उशीर झाला थोडासा आणि यावेळेस आम्ही आईंना पण घेतलंय. आई हाय करा, कारण की ही काय आम्हाला ऐकत नाही. लास्ट टाइम तिने आम्हाला शूटला खूप त्रास दिला होता, त्यामुळे यावेळेस आम्ही तिच्या आईला घेऊन आलोय.
हां,
म्हणजे ती पण थोडंसं, हा, ती पण कम्फर्टेबल राहील म्हणून.
एका ओळखीच्या व्यक्तीला घेऊन चाललोय सोबत.
बाकी आता अं, जेव्हा आम्ही तिचा सिक्स मंथ्स वाला जो शूट केला होता ना, तिथेच चाललोय आम्ही यावेळेस पण.
येस, हॅपी स्नॅप, या हॅपी स्नॅप स्टुडिओ.
आणि हे पण आपलं कोलॅबरेशन, हा हा कोलॅबरेशनच आहे. सो
तो vlog पण तुम्हाला बघायचा असेल तर मी लिंक करेल खाली.
हा, तो पण नक्की बघा. बाबू इकडे बघ, इकडे हाय, से हाय. नाही, ती मूड मध्ये नाहीये सध्या. तिला आता थोडंसं झोपवते म्हणजे ती फ्रेश होईल.
येस,
चलो, पोहोचलोय आम्ही आता, ऑलमोस्ट जवळ आलोय. काय बोलताय?
आपण लास्ट टाइम कॅबने आलेलो ना.
हा, लास्ट टाइम आम्ही कॅबने आलो होतो आणि तेव्हा सायली होती सोबत आणि आयशाची माऊ.
हां, आणि सायलीमुळे तेव्हा थोडंसं इझी झालं होतं, तिने हसवलेलं खूप लड्डूला.
हा, पण आता त्याची लास्ट टाइम आम्ही अ, अ, कृष्णावाला इथे गेलो होतो, तिथे तिने खूप त्रास दिला होता.
हम्म, हो, पण आता तिला समजायला पण लागलंय ना थोडं, तर होतं तसं.
हम्म.
राईटला
हे असं मस्ती करायची असते आम्हाला. पडशील बाबू. हे असं काय, कुठे उभी राहिलीस? उतर खाली. राईट घ्या, खालती उतर. आगाऊ बदमाश.
A few moments later.
पोहोचलोय आम्ही लोकेशनला. साईडने ओपन अप.
आई आल्या बघ.
लड्डूची आई पण आली आमच्यासोबत आज, आणि ती आईलाच बघती, आई आली की नाही.
<laughs> कशी हसते बघ.
बाबू
हाय.
हॅलो हॅलो, तिला माईक खायचा आहे. तर मित्रांनो पोहोचलोय आम्ही आता.
तिला थोडस
कम्फर्टेबल करतोय.
कम्फर्टेबल. <laughs> नवीन चेहरे बघते ना.
<laughs>
<laughs> आपण भेटलो होतो यांना बाबू आधी, तू छोटाशा होतास तेव्हा.
हम्म, काय बाबू, जलपरी झालीस का तू?
जलपरी माझ्या अंगावर नाही घालायच्या.
हम्म, जलपरी रेडी झाली आहे. <laughs> जलपरी कार सोबत खेळते.
अनायशा हसवा तिला.
वाव, ये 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 ये.
हा घे घे घे.
शूट स्टार्ट झालाय, अजून तर कम्फर्टेबल आहे.
हॅपी बर्थडे टू you Anu.
हे बघा मेहनत. <laughs>
ए बुज आ
वा, ये माईक दिले तेव्हा शांत झाले.
अनायशा अनायशा ए गुज आ
ये ये
ए बघ, ए बघ, हे बघ.
ए जलपरी, ए जलपरी. तिच्या शूट पेक्षा हे याच्यासोबत खेळण्यामध्ये जास्त वेळ चाललाय. असा उभा राहिलाय.
मछली जलती.
आ पप्पाकडे आलास? पप्पाकडे आली. <laughs> मछलीचं डायपर दिसतंय. ए जलपरी, कुठे चालतेस पाण्याच्या बाहेर?
पप्पाकडे जा. आईकडे ये, आईकडे ये, ये आईजवळ ये. हा ये ये.
मरमेड वाला ऑप्शन झालाय, सेटअप आता चेंज करतायत आणि हे दादा आम्हाला ऑप्शन दाखवतात दुसरे. <laughs> ड्रेसेससाठी पण ऑप्शन्स आहेत आपल्याकडे इकडे खूप.
आहे अजून ऑप्शन.
तर हा सेकंड लुकसाठी आउटफिट आहे. हे दाखवतो. चड्डी कुठे जाते? <laughs> हां, हे आहे. आणि इकडे सेटअप करतायत त्या दादा. सो सेकंड लुक हा आहे लड्डूचा.
इकडे इकडे
इकडे मम्मी आणि इकडे तिची मम्मी. मेहनत.
घेऊन येऊ दादा.
अरे
आजा बजा
बाप रे, एवढी सारी मेहनत करावं लागते. <laughs> हे बघा, असं मेहनत असते. <laughs>
आ.
तर मित्रांनो, आता दोन सेटअप झालेत ऑलरेडी. आता थर्ड सेटअपसाठी आगाऊपणा करते.
लास्ट साठी ती आगाऊपणा करते.
तिची कार घेऊन आलो आम्ही आणि तिचा रडणं चाललं.
तिला तिला पुढे ठेवा.
बापरे, हे पडे ना का मग.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली शूट कंप्लीट झालाय. तर मित्रांनो, फायनली शूट कंप्लीट झालाय आणि इकडे आम्ही फोटोज बघतोय. दादा फोटोज दाखवत आहेत आम्हाला.
Pretty pretty girl.
Wow, छान आलं.
वाव.
तर शूट कंप्लीट झालाय. अं, खूप छान शूट झालाय दादा. So thank you so much. Last time पण आपण केलं होतं, सो आम्हाला खूप जास्त आवडलं, त्यामुळे आम्ही स्वतःहून ह्यावेळेस तुम्हाला कनेक्ट केलं की आपण अं, हिचा वन इयरवाला शूट करूयात. बड्डे बावीस तारखेला आहे, पण तुम्ही फिरायला जाणार आहे बोलताय, तर नक्की तुम्हाला बोलवलं असं. ठीक आहे, चालेल, thank you. So details मी डिस्क्रिप्शनमध्ये पण आणि स्क्रीनवर पण शेअर करतो. ज्याला पण पुण्यामध्ये पी सी एम सी एरियामध्ये असेल ते शूटसाठी येऊ शकता.
मेरी गाड़ी में बैठ जा.